शिवसेनेच्या विधानसभा आढावा बैठकीसाठी आमदार भास्कर जाधव हे आणि उद्या नांदेड दौऱ्यावर आहेत लाडकी बहीण भास्कर संदर्भातही शिवसेना शिंदे गटातील नेते रामदास कदम आणि भाजप नेते रवींद्र चव्हाण यांच्यात शाब्दिक वाद सुरू झालाय रामदास कदम आणि रवींद्र चव्हाण दोघांनीही लवकरच एकमेकांविरोधात रस्त्यावर उतरावं असं जाधव म्हणाले पंच मिळाला नाही तर मी पंच व्हायला तयार आहोत अशी प्रतिक्रिया आमदार भास्कर जाधव यांनी दिली असं आहे की मुळामध्ये मराठवाड्यामध्ये शिवसेना ही पूर्वीपासूनच खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि होती मध्यंतरी मित्रपक्ष भाजपानं अनेक ठिकाणी शिवसेनेला जिथे जिथे कट्टू साईज करायचा प्रयत्न केला त्याच पद्धतीनं महाराष्ट्राबरोबर मराठवाड्यात देखील शिवसेना कमी कशी होईल हे मित्रपक्ष भाजपानंच पाहिलं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तर आमचा विरोधकच होता आणि म्हणून पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीपासून आम्ही बाजूला झाल्यामुळं आम्हा शिवसैनिकांना आमच्या इथल्या पदाधिकाऱ्यांना पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे आणि त्याचा आढावा घेणं याकरता मी या ठिकाणी आलेलो मध्ये <laughs> आता मी तिथे गेल्यानंतर प्रत्येक मतदारसंघ विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती जाणून घेणार आणि सर्वसाधारणपणे मी जो काही येण्यापूर्वी अभ्यास केला तर नांदेडमध्ये चार काँग्रेसच्या जागा निवडून आलेल्या आहेत तीन भाजपाच्या निवडून आलेल्या आहेत एक शेतकरी कामगार पक्षाची जागा निवडून आलेली आहे तर सर्वसाधारणपणे भाजप आणि शिवसेना हे दोन हजार एकोणीस साली एकत्र लढले होते आणि एक शिवसेनेची आलेली आहे आणि म्हणून त्या चारी जागा इथं नैसर्गिकदृष्ट्या शिवसेनेचाच अधिकार आहे हे मी प्राथमिक दृष्ट्या सांगतो बाकीचा तिथे गेल्यानंतर अभ्यास करून मी बोले शिंदे काय म्हणतात यापेक्षा महाराष्ट्रातला मराठा समाज सांगतोय की हे याच्यामध्ये अडकाटे आणण्याचं काम जास्ती जास्त देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे आज मराठा समाजाचं नेतृत्व लढत असलेले मनोज जरांगे पाटील यांना पडद्यामागून सुरुवातीच्या काळामध्ये अधिका अधिक अडचणी कशा निर्माण होतील हे देवेंद्र फडणवीसांनीच कारस्थान रचलं आणि आता ते उघड झालेलं आहे अशी चर्चा सुरू असं आहे की लाडकी बहिणी योजनेचा जास्त बोलबाला आम्हीच केलाय खरं सांगायला गेलं तर काय नवीन आहे लाडकी बहिणी योजनेमध्ये यापूर्वी संजय गांधी निराधार योजना आहे श्रावण बाळ योजना आहे वृद्धपकाळ योजना आहे विविध प्रकारच्या पेन्शन योजना आहेत कन्यादान योजना ही कुणी आणली ही पूर्वीच्या सरकारनं आणली या सरकारनं काय आणलेली नाही आणि ही जी काय मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण ही योजना आहे या योजनेमध्ये एकवीस वर्षापूर्वीच्या बहिणी मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या नाहीत पासष्ट वर्षाच्या मोठ्या पासष्ट वर्षापेक्षा मोठ्या असलेल्या बहिणी मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या नाहीत एकाच घरामध्ये एकवीस वर्ष पूर्ण झालेल्या दोन जर बहिणी असतील तर त्यातली एकच लाडकी एकच लाडकी नाही अंगणवाडी सेविका असतील अंगणवाडी मदतनीस असतील आशा वर्कर असतील अशा पद्धतीच्या बहिणी ह्या मुख्यमंत्र्यांच्या सर्वार्थानं लाडक्या नाहीत तर त्यांना मिळणारं जे काय मानधन आहे त्यातून वजा करून पंधराशे रुपये मग कोणाला शंभर रुपये कोणाला दोनशे रुपये कोणाला तीनशे रुपये आजपर्यंत जेवढं म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याच्यावर जेवढे पैसे वाटप झाले त्याच्यापेक्षा बजेट मध्ये नऊ नऊशे नव्याण्णव कोटी म्हणजे जवळजवळ एक हजार कोटी रुपये हे या सरकारनं प्रसिद्धी करता ऍडव्हर्टाइजमेंट करता तरतूद केलेली आहे